हाय एव्हरीवन, नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. दिवस म्हणजे आता दिवस निघून गेलेला आहे, आता रात्र झालेली आहे. आजचा मंडे आहे. तर बघा, रात्री दहा वाजता आम्हाला कुठं जावं लागलं. तर बघा, रात्री दहा वाजता आम्ही इथं मंगल कार्यालयावर आलो होतो. तर ते म्हणजे की आम्हाला इथं बघा, इथं तुम्हाला दिसत असेल, तर आम्ही इथं पिवड्या आणण्यासाठी आलेलो होतो, पण दुकान बंद असल्यामुळे मग आम्ही इथं समोर दूर फिरण्यासाठी आलो होतो. मस्त अशी मोकळी मोकळी गार हवा होती. तर बघा, रातचे दहा वाजले होते बघा. तर रोड पण जास्त वाहत नव्हता आणि सर्व असं एकदम सुन्न असं वाटत होतं. तर मस्त थंडी थंडी हवा लागत होती, त्यामुळे आम्ही थोडंसं फिरलो आणि सारू पण जागीच होता, सारू पण थोडासा फिरला. तर हे बघा, मंगल कार्यासमोर किती मस्त असे छान असे झाडं लावलेले आहेत. तर बघा, मंगल कार्यालय बंद होतं आणि इथं मस्त मोकळं पटांगण आहे, त्यामुळे आम्ही इथं थोडंसं फिरलो थोडा वेळ मस्त. आणि इथं बघा, सारू पण खूप फिरत होता. हे बघा, हे कशाचं झाड आहे मला माहीत नाही. बघा, समोर किती गवत झालेलं आहे. तर इथं मस्त असे झाडं लावलेले होते. इथं छोटासा हौद पण होता पाण्याचा. तर बघा, वेगवेगळ्या जातीचे झाडं होती. त्या झाडाचं नाव तर मला काही माहीत नाही, पण वेगळेच वाटत होते ते झाडं. मस्त असे शोचेच असणार ते झाडं. तर बघा, इथं पाईप वगैरे पण आहेत, काही सेटिंग वगैरे केलेली असणार. तर बघा, ही आमची गाडी आम्ही बाजूला ठेवली आणि इकडे तिकडे फिरत राहिलो. तर आम्ही तर बघा, संध्याकाळच्या संध्याकाळी जेवण झाल्यानंतर रात्री खूप लोक इकडे फिरायला येतात. मस्त इकडे पिकवी आहे आणि मस्त गार गार हवा लागते. तर खूप दूर आम्ही खूप लांब गेलो होतो आणि पुन्हा परत आम्ही आमच्या गाडीजवळ आलो आणि थोडा वेळ आणि थोडा वेळ या ग्राउंडवर थांबलो. तर सारू इथं मस्त खेळत होता, त्याला पण मोकळं मोकळं वाटत होते. हे बघा, कशाचं झाड आहे. तर या झाडाला मस्त अशा पिंक कलरच्या कळ्या पण आलेल्या होत्या. कोणत्या फुलाचं आहे ते नक्की मला माहीत नाही, पण याचे पान पण खूप छान होते. बघा, रात्रीच्या वेळेस पानं कसे होतात असे, रात्रीच्या वेळेस पानं त्या झाडाचे असे वेगळेच होऊन जातात. तर रात्री पण ते झाड असं वाटते झोपते की का. तर हे बघा, हे पण असं नारळाचं झाड वाटत आहे, नारळाचं आहे की खजूरचं आहे तर ते मला माहीत नाही. तर सारू तर इकडे मस्त एन्जॉय करत होता, नाचत होता, खूप मस्ती पण करत होता, तुम्ही बघू शकता.
तर बघा, मस्त असा डान्स करत होता सारू. आणि त्याचं वरती बघा किती मस्त असं वरती असे वेल आहेत, फोकस आहेत मोठे मोठे. तर अंदर तर खूप छान हा मंगल कार्यालय आहे, पण बाहेरून लॉक लागलेलं होतं. त्यानंतर आम्ही निघालो घराकडे जाण्यासाठी. तर बघा, तर काही काही स्टॉल अजून लागलेलेच आहेत, काही काही दुकान.